कर्जमाफी कधीही करणार नाही असं सरकारने कधीच म्हटलेलं नाही, योग्य वेळी कर्जमाफी करू असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले. नांदेडमधल्या एका कार्यक्रमात शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला तेव्हा त्याला प्रत्युत्तर देताना अजित पवारांनी कर्जमाफीवर भाष्य केलं.
त्याच्यामुळे माझ्या नांदेडच्या लोकांना मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्जमाफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तो तुला ऐक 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 माझा ऐक तरी, त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला 32,000 कोटी रुपये, 32,000 कोटी रुपये लागलेत. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती 71,000 कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत.